नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी मॉस मटेरियलची साडी वेअर केली आहे. सुंदर असं बाटिक प्रिंट आपल्याला त्यावरती पाहायला मिळतंय. अत्यंत लाईटवेट अशी आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे. आणि याची किंमत जरी सातशे सत्तर असली तरी आता ऑफरमध्ये ही सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सातशेला मिळणार आहे, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ऑरेंज कलर. तुम्ही पॅकिंग पाहू शकताय. आपल्याला साडी ठेवताना विचार येतो की तिला कशी ठेवायची किंवा सेफली आपण कशी ठेवू शकतो, तर तुम्ही हे पॅकेजिंग बघू शकताय. तुम्ही डिरेक्टली याच्यात झिप लॉक करून ती साडी ठेवू शकताय, फ्री मिळते. आणि हे सुद्धा यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मेहंदी कलर. याच्यावरती आपल्याला सुंदर असं प्रिंट पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा राणी कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ब्ल्यू कलर, डार्क ब्ल्यू आहे. याच्यावरती छान असं आपल्याला प्रिंट पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट आणि शेवटचा कलर आहे मस्टर्ड येलो. त्याच्यावरती खूप सुंदर असं आपल्याला शेडिंग पाहायला मिळतंय. अ, माझ्या मते मी तरी ही साडी या पॅकेजिंगमुळे नक्कीच बाय करेल. अतिशय क्यूट आहे. आपल्याला कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल तरी ही अतिशय कन्व्हिनियंट अशी साडी आहे. अ, माझ्या मते आता शाळा चालू झालेल्या आहेत तेव्हा अ, बऱ्याच पालकांना प्रश्न असतो की स्कूलला जायचं आहे, पण सगळ्या सगळ्या काय म्हणू मॉम्स आहेत त्या छान छान साडी वेअर करून येतात, छान छान ड्रेसेस वेअर करून येतात. तेव्हा तुम्ही सुद्धा ही साडी डेफिनेटली नारी सारीजमधून घेऊन वेअर करू शकताय. अतिशय कम्फर्टेबल आहे. मला माहिती आहे की तुमची मुलं लहान असतात, तुम्हाला हेवी साडी कॅरी करायला जमत नाही, त्याच्यामुळे आपण साडी अवॉइड करतो. पण तुम्ही ही साडी अतिशय कम्फर्टेबली वेअर करून कुठेही कसंही वावरू शकताय. तुमच्या मुलाला खांद्यावर घेऊन सुद्धा जाऊ शकता. इतकी लाईट वेट आणि कम्फर्टेबल आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला प्रिंट पाहायला मिळते. अतिशय सुंदर असं काय म्हणू त्याला हलकी एक शाईन देखील आहे. झिरो डायमंडचं वर्क आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील दिलेले आहेत. अ, फक्त काय म्हणू पॅरेंट्ससाठीच नाही तर जे कोणी स्कूल टीचर आहेत किंवा बँकमध्ये जॉब करणारे किंवा ज्या कोणी लेडीज वर्किंग आहेत ज्यांना साडी घालायची हौस असते, तर अशा सगळ्यांसाठी ही साडी आहे. अतिशय कम्फर्टेबल आणि दिसायला तितकीच सुंदर. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रिंटेड साड्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आलेली आहे. खूप सारं लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. युनिक कलेक्शन आहे, रेनी सीझन स्पेशल आहे आणि ऑफर देखील चालू आहेत. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.